गणराज्य भारताच्या राजमुद्रेनं असामान्य अशी ऊर्जा दिली. नमस्कार, मी फेमस नसलेला ब्लॉगर राहुल आज आलोय माझ्या अनियोजित अशा दौऱ्यावर इन कैकाडी महाराज मठ. मठामध्ये आगमन करताच मोक्ष प्राप्तीसाठी तेहतीस कोटी देवांना भेटण्याची कला अवगत झाली. केशवा माधवा तुझ्याच नामात रे गोडवा, याची देही याची डोळा या गोष्टीची प्रचिती तिथे आली. देवधर्म, महाभारत, रामायण याचा ओलावा देखील तिथे अनुभवायला मिळाला. थोडक्यात काय तर देव, देश आणि धर्मासाठी प्राण घ्यावंच लागेल हाती एवढंच सांगेल. हिमालयातील शंकराच्या जटापासून पुंडलिकाने फेकलेल्या विटेपर्यंत आई अंबाबाई, खंडेराया, जगन्नाथपुरी तसेच महाभारतातील कुरुक्षेत्र ही दृश्य मात्र स्मरणात राहतील. कैकाडी महाराजांच्या रूपात त्याग हा किती मोठा असतो हे अनुभवायास मिळालं. विद्येच्या देवतेसह ब्रह्मा, विष्णू, महेश सामोरे बसले, मला ते दत्तगुरू दिसले. सेल्फीचा मोह आवरत भविष्यात अजंठा वेरूळला जाऊन कसं निरीक्षण करायचं याची सर्व तयारी ही मठातच पार पाडली. सब सुख लहे तुम्हारी सरना, तुम रक्षक काहू को डरना. स्वातंत्र्यपूर्व भारतापासून स्वातंत्र्य भारतापर्यंतचा थोडक्यात मांडलेला इतिहास हा आपल्याला प्रेमात पाडून जातो. केलेल्या सर्व पापांच्या प्रायश्चित्तासाठी मगर खुणावत होती. गरुड पुराण वाचून गरुड झेप घेणार असाल तर हा गरुड तुमच्यासाठी. रामायण, महाभारतातील कथा, पटकथा यांचं सर्व ज्ञान ओंजळीनं वतण्यासाठी कैकाडी महाराजांचा मठ सज्ज राहील हे दौऱ्यात स्पष्ट झालं.